आलं हे. कशाला खोकत आहे? कळलं मला आले तर.
मग आले तर काय पाणी बिणी आणून द्यायची पद्धत?
मला नाही येत पद्धत पिद्धत तसली काय.
हा का मान वळून बसायचं माणसं आल्यावर? ऐ
बोला की.
काय म्हणतोय मी? हा काय घरी कोण आहे का नाही?
नाही, सगळं शेतात गेले.
आणि तू?
बसली दिसना बाई.
बर, काय चाललंय मग तुझं? हा
मस्त चाललंय.
मस्त चाललंय ना?
हा,
काय फोन बिन काय नाही केला एवढ्यात, आठवण येते का नाही?
तुम्हाला कळत नाही वे.
मला काय आता माझा फोन उचलला तर पाहिजे ना तू फोन करायला. काय मग काय विचार काय केलाय तू?
कसला विचार?
घरी यायचंय का नाही आता?
तसंही तुम्हाला मी नकोच वाटते ना, कशाला आलात
नको वाटत असते तर इथपर्यंत आलो असतो का मी?
आता दीड महिन्यानंतर न?
हा म्हणजे वाट बघितली म्हणायचं माझी. हा
बघितलं म्हणा वाट घ्यायला तर येत मी वेची पेटीतली.
काय एकटीच बडबडती? हा
कुठं काय वेळ तुमच्यासारखी नाही मी.
मंत्र बिंत्र नाही शिकली फेकून आणायची मला?
तसलं जाऊ द्या, मला तसलं माझ्या आईबापांनी नाही शिकवलं. बरं झालं का तुमचं?
हा
जाताय का तुम्ही? माझ्या आईबाप येण्या अगोदर जाऊन जा.
जाताय का म्हणजे? अरे जावई या घरचा, मी घरी आलोय, जेवण बिवण नाश्ता पाणी चहा काय का लगेच?
माझ्यावर लय उपकार केला का नाही तुम्ही येऊन, हाय की नाही?
एवढं काय केलंय त्याला?
एवढं काय केलं? इतक्या दिवस कुठं होतं हो तुम्ही? मला न्यायला आलो ना,
न्यायला आलो नाही म्हणून काय आता आलोय की.
मग का उपकार केला हो का आता आलो म्हणून? आता मी येत नसते.
येत नसती?
हा,
एवढं काय चिडायचंय त्यात? हा काय नवरा बायकोची भांडणं होत नाही का? अरे सगळं होतं, उलट ते चार भिंतीच्या आत ठेवायचं असतं. तुमचं म्हणजे आपल्या जगाला बोंबलून सांगायचं नवऱ्याने मारलं, नवऱ्याने शिव्या दिल्या. हा अरे तर तुला एक आतली गोष्ट सांगू का? तुझ्या आईला एकदा आहे ना एकांतात विचार, बापाने किती वेळा हाताखालून काढली.
माझ्या मम्मी पप्पावर जायचं ना.
अगं सांगतोय मी उदाहरण, त्यांची पण भांडणं झालीच असतील का नाही कधीतरी?
हा, मग मम्मी तुमच्या मम्मी पप्पाच्या वर भांडणं झालेले दिसते म्हणून तुम्हाला
अगं आमची तर काय फुल हाणामारीन दारा धरीन कुस्त्याच व्हायच्या.
म्हणून तुम्ही मला मारत आहे वय.
अगं मारणं बिरणं सुद्धा एक प्रेमाचा भाग असतो.
असलं कसलं प्रेम ती.
हा आपण आपल्या हक्काच्याच माणसाला हाणतो का नाही? उद्या रस्त्यावरून कुणी चालला आणि मी हाणायला लागलो तर लोक धरून नाही का तुडवायची मला? ऐकून घेईन का माणूस? तू ऐकून घेतलं म्हणजे शेवटी बायको आहे तू.
बायको आहे, बायको आहे म्हणे बायको.
हा बरं झालं गेलं, राग सोडून द्यायचा आता. किती दिवस धरून बसायचं ते, आहे का नाही? <laughs>
हे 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 मला यायचं नाही, नाही यायचं.
नाही यायचं वय? नाही तुला न्यायलाच नाही आलो मी, पण म्हणलं बघावं आपलं काय चौकशी, राग मावळलाय का नाही.
हा, आम्हाला माहिती आहे तुम्ही तोंड मारायला आला असाल इकडं कुठंतरी, आमच्या गावात पण असेल एखादी.
ए बाई, तोंड बिंड तसलं नाही मारत मी. हा,
आता तुम्हाला बायकोची गरज नाही म्हणल्यावर कुठेतरी लपडीच असतील तुमची. मी काय बघायला आहे काय?
आणि तू होती का नवऱ्यापाशी इतके दिवस?
हा मग माझा नवरा ठेवतो का मला नीट? जसं मला लय जपत असल्या गो तिथं राहायचंय.
ये ना, आत्ता नीट ठेवतो. अरे तू फक्त हो म्हण, तू येईपर्यंत सगळी रस्त्याच्या कडेने अशी फुलांची झाडं लावतो, फुलं ठेवून तो स्वागत करतो.
हो गो बया, कधी एक फुल देऊन माहिती का?
चल
फुले रस्ताना गोळा करणार, कशाला डोक्याचा भाजीपाला करताय ग बसा की. कसला आलंय तोंड घेऊन माकडासारखं.
आता फुलं
हम्म.
माकडावर ना आठवलं, फुलं द्यायला काय हरकत नाही, पण एखादी जर मधमाशी बसलेली असली त्यात तुला चावली तर तुझं तोंड माकडागत नाही का व्हायचं?
बहाणे आहे का तयार? बहाणे लगेच असतात तुमच्याकडं.
काय
द्यायचं नाही म्हणून सांगा की.
बरं मी काय म्हणतोय, हा एक सोप्यात मी काय म्हणतोय, आपला विषय मिटून जाईल.
बोला. हम्म.
एक असा मोठा फुलांचा गुच्छ घेऊन येऊ का, का ट्रक भर फुलं आणू इकडं?
नका मला त्याचं काय करणार आहे मी, त्याचं काय लोणचं करू काय?
करतेत की गुलाबाची फुलं आणतो, गु मुरांबा कर त्याचा चांगला, काय म्हणतात ते गुलकंद, हा करून ठेव. <laughs> बरं मग काय करायचं आता, बॅग बिग भरताय का नाही?
मला नाही भरायची.
मग मी भरू का?
हा
हा म्हणजे यायचंय वाटतंय.
या तर लागलंच की.
हा आता कसं, अहो यावं लागणार आहे, शेवटी आपलं घर आहे ते. आपलं म्हणलं, माझं नाही म्हणलो, आपल्या दोघांचं आहे ती, आहे का नाही?
आणि बाकीचे घरच्यांचं नाही बाई, त्यांना कुठं सोडता वाऱ्यावर सोडताय काय?
अरे वा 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 वा, आता कसं घरच्यांचा पण विचार करायला लागली तू. <laughs> मग बॅग भरा की आता.
भरा तुम्हीच.
मी?
अरे जाऊ द्या, जेवण करा मग जाऊ.
अरे वा, हे बघा हे असंच असते. अहो आतून प्रेम असते, पण ते वर्ण वर्ण पण दाखवत जा कधी कधी, आम्हाला बरं वाटेल आणि भांडणं व्हायची नाही. एक काम करतो आता मी येणार रानात जाऊन तुझ्या घरच्यांची गाठ घेऊन येतो, तोपर्यंत तू बॅग बिग भरून तयार ठेव.
हा हम्म.
आणि घरचे व्यवस्थित आहेत ना, नाही तर सटकवायचे मला तिथंच.
नाही आमचे मम्मी पप्पा नाही तसं जावायला हाडतोड करणारे.
हा <laughs> ते माहिती आहे आम्हाला, लय गुणवान आहेत ती. जाऊ का मग, गा गाठ घेऊन येतो त्यांची.
जावा
हा तू बॅग भरतो ना तोपर्यंत, मी पण जातो.
आम्ही भरतो. जावा.